गुड इव्हनिंग, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त रहा, मस्त रहा, मजेत रहा. आज आहे गुरुवार. सकाळी मला ना व्हिडिओ काढणं काय आज पण जमलंच नाही, त्याच्यामुळे मी आता संध्याकाळी काढत आहे. आता लेकीकडे यायला जरा 7:15 झाले, आज उशीर झाला, त्याच्यामुळे आता फ्रेश झाले. मी येईपर्यंत मिस्टरांनी दिवाबत्ती केलेली होती, देवापुढे दिवा बिवा लावलेला होता. हे बघा, गजानन महाराजांसमोर दिवा आणि ह्यांचं हे चाललंय काम, आणि देवाजवळ लावलेला होता. आणि आता मला करायची संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुरुवात. आता म्हणलं उद्या आहे, आता किती तारीख आहे? उद्या 9 तारीख आहे ना, नागपंचमी आहे उद्या. मला आज दुपारी समजलं की पंचमी उद्या आहे. आणि आता बघा, उद्या सकाळी तर मला जायची गडबड असते, लेकीकडेच सकाळी 9:30-10पर्यंत जायची गडबड असते. आणि त्याच्यामुळे मग म्हटलं आता स्वयंपाकासोबत पुरण पण करून घ्यावं, कारण का सकाळी माझी खूप गडबड होणार आहे. आणि माझ्या सासूबाई नंदेकडे गेलेत ना, आता 20 दिवस जवळजवळ झालेत, तर त्या उद्या सकाळी उद्या येणार आहेत, तर उद्या ते सकाळीच येतील, म्हणजे दुपारी जेवायला असणार आहेत त्या. त्याच्यामुळे माझी ना धावपळ होईल सकाळी फार, त्याच्यामुळे मी आत्ताच पुरण करून ठेवणार आहे. आणि पुरणासोबत स्वयंपाक पण मला सगळं करावं लागणार आहे. आमच्याकडे ना नो कॉम्प्रोमाइज असतं स्वयंपाकमध्ये, भाजी पोळी भात आमटी सगळं पाहिजेच असतं. त्याच्यामुळे मी आता स्वयंपाकाला लागते. हे बघा, मी ना डाळ काढून घेतली आहे, हरभऱ्याची डाळ आता पुरणासाठी. आता पहिला कुकरमध्ये पुरणाची डाळ मी शिजायला ठेवते. मी खरं कधीच पुरण हे आदल्या दिवशी करत नसते, पण आता काही कारणामुळे करून ठेवावं लागेल मला. हे बघा, मी आधण ठेवलेलं आहे आणि इकडं दूध उकळत आहे, जरा उकळू दे जरा. आणि हे डाळ आता मी धुवून घेते, पुरणाची डाळ. आणि साईड बाय साईड आता कणिक पण तिंबते, कणिक पण तिंबते आता. पहिला डाळ धुवून घेते, तोपर्यंत आधण येईल. मैत्रिणींनो, लहानपणी बघा आपण पंचमी म्हटल्यानंतर झोके बांधायचे. पहिल्यापासून, पहिल्या 2 दिवसापासून आधी चालू होतं, आदल्या दिवशीपासूनच. आणि लाह्या किती डबा डबा भरून लाह्या फोडल्या जात होते आणि आई घरी फोडायची, लाहीपीठ करायची, डबा भरून लाहीपीठ असायचं, लाह्याचा चिवडा असायचा. आता ते सगळं गेलेलं आहे. आपण आता विकतचे आणतो 10-10 रुपयेवाले पाकिट. पहिला किती असायचे डबे डबे भरून लाह्याचं पीठ, लाह्याची चिवडा करायची आई आणि किती दिवस खायचो आम्ही. आता ते राहिलंच नाही, ते दिवस गेले आता सगळे. आता पंचमी म्हटलं तरी कळत नाही पंचमी कधी येते आणि कधी जाते. त्याच्यामध्ये थोडं मी हळद टाकते. पुरण शिजायला टाकली आहे, डाळ, पुरणाची डाळ. आणि एकीकडे आता मी स्वयंपाकाची तयारी करते. हो, गवार शेंगाची भाजी करायची, त्याच्यामुळे गवार शेंगा निवडण्यापासून माझी तयारी चालू आहे. आणि कणिक तिंबली आहे आणि इकडे तर पुरणाचा आहेच आहे कुकर लावलेला. दुसरीकडे भात वरणाचा कुकर लावून घेते. एकीकडे भात वरण कुकर लावते. आज दुपारी पाणी सोडलं होतं म्हणे, आज दुपारी लाईट आली होती त्यावेळेस. हे बघ, इकडे भात वरणाचा कुकर लावला आहे आणि इकडं हा ही डाळ शिजवून घेतली मी पुरणाची. आता मी करते पोळ्या, पहिला स्वयंपाक करते. स्वयंपाक झाला की मग पुरण आपल्याला पुरणाला चटका देता येईल.
पोळ्या काही जास्त करायच्या नाही आहे, सकाळच्या पोळ्या आहेत. सकाळच्या थोड्या पोळ्या असल्यामुळे पोळ्या काही जास्त करायच्या नाही. आता पोळ्या करून घेते, मग गव्हात शेंगाची भाजी टाकते. हे बघा, मी शेंगदाण्याचं कूट करून घेतलं आहे जाडसर थोडं. आता मी गव्हात शेंगाची भाजी टाकणार आहे. पहिला टाकते वरण, आमटी टाकून घेते, मग भाजी टाकते. धुवून घेते. पहिलं वरण टाकते, आमटी. गोड आंबट टाकायची का?
थोडंसं जास्त.
हां, गोड आंबट टाकते वरण. आमसुलाचं वरण टाकते आता मी. आमसूल आमसूल कुठे गेलं? आमसुलाचं पाकिट अजून फोडलंच नाही वाटतं, पुन्हा ठेवलेले. आणि एकीकडे टाकते आमटी, गोड आंबट वरण. पोळ्या तर झालेच आहेत माझ्या.
गवार शेंगा पण धुवून घेते. हिंग टाकते, हिंग, हिंग, हळद, आमसूल. आता वरण टाकते त्याच्यामध्ये शिजलेलं. गवार शेंगाची भाजी टाकते आता. आणि आता ही कढई घेतली आहे, पुरणाचा चटका द्यायचा आहे पुरणाला, म्हणून ही कढई घेतली. आता मी त्याच्यात डाळ काढून घेते. पहिले एकीकडे भाजी टाकते आणि दुसरीकडे मग पुरणाला चटका देते. झालं मग, किती स्वयंपाक तर होतच आलाय, फक्त भाजीच राहिलेली आहे. बघा डाळ किती मस्त अगदी मऊसूत शिजली आहे. गवार शेंगाची भाजी टाकली आहे. कोरडीच करणार आहे गवार शेंगाची भाजी. बघा आता आणि आता एकीकडे पुरण शिजवणार, पुरण चटका देणार आहे पुरणाला. डाळ शिजलेली आहे. आता बघा, बघा मी आता पुरणामध्ये निम्म गूळ आणि निम्म साखर टाकणार आहे. एक पेलाभर डाळ होती तर निम्म साखर आणि निम्मे गूळ घालणार आहे मी आता. हे बघा, एवढं होतं. बघा, अर्धा पेला साखर घालेल
हॅलो.
आणि अर्धा पेला गूळ टाकते.
आहे ना.
हां, काय ग,
काय रे त्याच्या? हा.
काय झालं?
काय म्हणते ते?
हॅलो, हां बोल राजा. हां मस्त मग बर. हो हो, आघाडा देतो. हां, जास्त आघाडा. बर बर बर. हां हां चालेल, नाही तर सकाळ सकाळ बघू कसं. हे बघा, मी आता निम्मा गूळ आणि निम्मा साखर टाकून असं मी पुरणाला चटका देते. चटका माझ्या लेकीसाठी पण मी करून ठेवते, कारण का तिचं छोटंसं बाळ, छोटंसं पिल्लू आहे. बाळ नाही म्हणता येईल आता, 1 वर्षाचं झालं आहे ते. तो इतका आचकळ आहे, तो काही करू देत नाही. त्याच्यामुळे मी तिच्यासाठी पण पुरण शिजवून देते तिला उद्यासाठी. डाळ मऊशीत शिजल्यामुळे काय पटदिशी होऊन जाईल पुरण. आता आता पुरण यंत्रातनं हे चटका देऊन झाले ना, पुरण यंत्रातनं काढेल. आणि उद्या त्याच्यावर वेलदोड्याची पावडर, जायफळ आणि वेलदोड्याची पावडर उद्या मी टाकेन फ्रेशमध्ये, म्हणजे छान वास लागेल पुरणाला.
बघा अशा प्रकारे मी चटका देणं चालू आहे पुरणाला. आता मी पुरण यंत्रामधनं पुरण काढते, तेव्हा तुम्हाला दाखवते. हे बघा, चटका देऊन झालेले, आता घट्ट झालेले. आता मी पुरण यंत्रातनं पुरण काढते. या सगळ्या मैत्रिणींनो पुरणाची पोळी खायला उद्या. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.